समित्या, बैठका, अहवाल हे येड्यात काढायची वेळ आहे. आता यांना ठेपेलाच आणावं लागणार आहे.
बैठकीनंतर चंद्रकांत पाटलांनी माध्यमांशी बोलले, त्यावेळेस असं म्हटले की सरसकट मराठ्यांना कुणबी करता येणार नाही.
नाही, ते तर करावं लागणार. मला राज्यातल्या मराठ्यांचं हित बघायचं, तुम्हाला राज्यातल्या तुमच्या शे दीडशे लोकांच्या खुर्च्या बघायच्यात. मला माझ्या गोरगरीब समाजाचं हित बघायचंय, सुख बघायचंय, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आनंद त्या आरक्षणात बघायचं. मी माझा समाज, आम्ही दोघे हटत नाहीत त्यापासून. तुम्ही किती सरकारी बैठका घेतल्या आणि तुमच्या होला हो म्हणणारे कितीही अभ्यासक जमा केले त्याला ट्रॅप म्हणूया. माझ्या विरुद्ध आणि माझ्या समाजाच्या विरुद्ध रचलेला तो ट्रॅप, तो अभियान आहे. मागचे चेहरे सांगतायत तो ट्रॅप आहे. त्यामुळे ट्रॅपच्या बैठकाला मराठा समाज राज्यातला किंमत देत नाही. राज्यातल्या सगळा मराठा हा कुणबी आहे आणि त्यातूनच पाहिजे आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण पाहिजे. गॅजेट मात्र तीनही पाहिजेत आणि आचारसंहिता लागायच्या आतच पाहिजेत. कितीही बैठका बोलवल्या, कितीही आमच्या विरोधात तुम्ही संघटनेचे अध्यक्ष, समन्वयक, अभ्यासक उभा केले, आंदोलनाला विरोध करणारे जरी उभा केले तरी त्यांची ते किती पळतेत माहिती आहे समाजाला, त्यांची धाव किती कुपाटीपर्यंत. आता मात्र इथून पुढं समाजाला एक करावं लागणार आहे. सरकार आपल्या विरुद्ध आंदोलनाला विरोध करणारे लोक उठवायला लागले. आरक्षणाशी काही देणं घेणं नाही, फक्त बैठकाला जायचं आणि सरकारने ते घडून आणायचं मराठ्यांचे आणि मराठ्यांच्याच काही लोकांचे वाद, यावर आरेला कार्य आता करावं लागणार
आज बैठक झाली, परत एकदा सर, सरकारी समितीची बैठक दोन दिवसांना परत घेणार आहे.
आहे. मी दादा मी आत्ताच सांगितलं की मराठा समाजाने काय मागणी केली तेरा महिन्यापासून, काल एकोणतीस तारखेला तेरा महिने पूर्ण झाले. मराठा आणि कुणबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला. दोन, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायची आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे. मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचे. हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट लागू करायचे. चार, की जे हैदराबादला आठ हजार पुरावे सापडले ते लागू करायचे, त्याची अंमलबजावणी करायची. जे दस्तऐवज देवस्थानाच्या ठिकाणी सापडलेत राज्यभरात ते घेऊन त्याची अंमलबजावणी करायची. आम्ही ज्या शिंदे समितीची सरकारनं नेमली, ज्या नोंदी सापडल्यात, ज्या लपवून ठेवल्यात, आणखीन रेकॉर्ड लपवून ठेवला, हे काढण्यासाठी समिती याची अंमलबजावणी करा, ही आमची मागणी. आता आम्ही केली मागणी, सरकारचं काम काय असतं, त्याच्यावरती कॅबिनेट किंवा राज्य मंत्रिमंडळाची बैठक घेऊन घोषणा करायची आणि त्यानंतर अंमलबजावणी करायची. तेरा महिने झाले एवढ्यासाठी नुसत्या बैठका आहेत. आणि आता जरा बैठकीची स्टाईल बदलली सरकारची. पहिल्या सरकार फक्त बैठका घ्यायचं, समाज बेचाळीस वर्षापासून मागणी करतोय आरक्षणाची, समाज बैठकाला जायचं कदारला. आता मॅनेज व्हायसाठी जायचंच नाही मुंबईला, म्हणून मराठी बैठकाला जात नाही तेरा महिन्यापासून. आता फक्त सरकारने स्टाईल बदलली की काही अभ्यासक अमक्या तमक्याच्या नावाखाली पुन्हा माकडचाळे करून गोळा करायला लागलेत लोकाला, पुन्हा मराठ्यांच्याच विरोधात मराठी उभा करायसाठी. आणि ते ट्रॅप आणि अभियान, त्या ट्रॅपच्या अभियानाच्या त्यांच्याच लोकांना रचलेला ट्रॅप मराठ्यांच्या गरिबाच्या आंदोलन मोडायसाठी हे सरकारी लोकांनी, काही भाजपमधल्या आमदारांनी ते अभियान आणि ट्रॅप मी रचणार आहे असं जाहीर त्यांनी सांगितलं होतं. का तर हे गरिबाचं चाललेलं करोडो मराठ्यांचं हिताचं आंदोलन चाललेलं मोडायसाठी आम्ही दुसरे उभा करू आणखीन एक, तर हे दुसरे उभा करून हे एक बैठकाची स्टाईल एक नवीन आता आजपासून एक सुरू झाली की त्यांनी आता लोक हाताखाली धरून गोरगरीब मराठ्यांचं आंदोलन मोडायसाठी पुन्हा एक टोळी सक्रिय केली, म्हणजे त्याला अभियान म्हणू, त्यांनी अभियान म्हणले, पण तो माझ्या विरोधात आणि माझ्या समाजाच्या विरोधात ट्रॅप सुरू केलाय. आम्हाला काही फरक पडत नाही. हे समुद्रासारखा आहे मराठा, मराठा नुसतं असं लोटले बी ते किड्या मकोड्यासारखे होऊन जाते नाही सगळे. त्यामुळं आम्हाला मात्र बैठकाला जायची गरज नाही, बैठकीत काहीही होत नाही, काही होत नाही. फक्त समाजाशी गद्दारी करून सरकारने समाजाला धोका देऊन इतकं वाईट पाऊल उचलू नये एवढंच म्हणणं आहे. नसता विधानसभेच्या आत आचारसंहितेच्या आत जर नाही दिलं तर मुख्यमंत्र्यांना स्वतः आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना मराठ्यांच्या दारात यायचं, लक्षात असू द्या. तुमची चालबाजी चालली ना आजच्या बैठकीतून, आता आता आम्ही ती मोडून काढणार. तुमची चाल आम्ही चालू देणार नाहीत, आंदोलन मोडू देणार नाहीत. पण मराठ्यांविषयी, मराठ्यांच्याच आरक्षणाला विरोध करणारे आज तुम्ही मांडीला मांडी लावून घेऊन बसायला लागलात. हा, ही का तुमची उपसमितीची समितीची बैठक, हे का तुमचं राज्य चालवणं, हे का तुमचं मराठा प्रेम? यायचंय तुम्हाला मराठ्यांच्या दारात, बदला पुरेपूर होणार.
उपसमितीची बैठक होती, राज्यातील काही मराठा नेते, समन्वयक, अभ्यासक त्या बैठकीला होते. तुमच्याशी काही समितीच्या वतीने काही चर्चा करण्यात आली का बैठकीच्या पूर्वी?
अरे जातच नाहीत ना आम्ही, चर्चा करून करता काय तुम्ही? चर्चा काय केली आणि नाही काय केली? आम्ही बैठकाला तुमच्या तेरा महिन्यापासून येतच नाहीत, गरजच काय बैठकीची? बरं, तुमचं म्हणणं आहे बैठकीला बोलीला जायला पाहिजे, तर सांगतो मला काय होतंय जाऊन, काय होतंय जाऊन. उदाहरणार्थ एखादा पूर आला, आपण मागणी केली नुकसान भरपाई द्या, दहा लाख रुपयाचं नुकसान झालंय, सरकार ऐकतं का? याचं उत्तर आहे नाही. त्याचं कारण असं आहे, त्यांना त्यांच्याच अधिकाराचा अहवाल लागतो, त्यांच्या तज्ञाचा अहवाल लागतो. एखादा रोड बनवायचा आहे, त्यांच्या तज्ञाचा अहवाल लागतो, आपण बनव म्हणल्यावर नाही बनवी.
कारण त्यांना त्यांच्याच लोकांचा तज्ञाचा अहवाल लागतो. मग बैठका कशाला? मागणी केली मराठा आरक्षणाची, सर्वे तुम्हीच करणार, अंमलबजावणी तुम्ही करणार, हे नाटक कशाला? अभ्यासक कशाला पाहिजे खाजगी तुम्हाला? खाजगीच्या म्हणण्यावरती तुम्ही आरक्षण देणार आहेत का? नाही देणार. खाजगीच्या म्हणण्यावरती तुम्ही आरक्षण देणार नाहीत. आणि तुम्ही जर दिलं असतं तर बेचाळीस वर्ष लागले नसते. खाजगीच्या म्हणण्यावर दिलं असतं तर. तुम्ही काय सांगता शेवटी? समजा एखादी बैठक झाली तर तुम्ही काय सांगता? तुम्ही अमकी अमकी मागणी केली जनतेनं, आम्ही त्याच्यावरती अभ्यास करतो, त्याच्यावर कमिटी नेमतो, त्याच्यावर तज्ज्ञ आणतो, त्याच्यावरती अभ्यासक बसवतो, ते कायद्यात कसं बसतं बघतो, आमची सगळी यंत्रणा शासकीय कामाला लागल, आणि मग तुम्ही ठरवता द्यायचं की नाही. मग बैठकाला बोलवताच कशाला? बैठकाला बोलवल्यावर लगेच अंमलबजावणी तरी झाली पाहिजे, बोलवतच नाहीत. ते खोटे कारण सांगतात. काय सांगतात? हे नवीन अभियान आणि नवीन ट्रॅप, त्यात असणारे आमदार सुद्धा काय सांगतात? ते बैठकालाच येत नाहीत, वकील देत नाहीत, अभ्यासक देत नाहीत. कशाला द्यायची? द्यायच्या कशाला? आणि मग कसा निर्णय घ्यायचा असं ते म्हणतात. आणि बेचाळीस वर्ष झाले बैठका सुरू आहेत, कोणता निर्णय घेतला बेचाळीस वर्षात तुम्ही? कोणता निर्णय घेतला इतक्या बैठका होऊन? ते एक बहाणेबाजी आहे. बैठकाला बोलून गोड गोड बोलून आंदोलनापासून लांब न्यायचं, फूट पाडायची, यासाठी बैठका असतात. त्यामुळे आम्ही जातच नाही. बोलिलं का नाही बोलिलं काय, आम्ही तुम्हाला मागणी दिली, तुम्ही अंमलबजावणी करायची, बाकी डोकं लावायचं नाही. आणि आता फसायला लागलात तुम्ही. आता मात्र देवेंद्र फडणवीस साहेब असो, शिंदे साहेब असोत किंवा ते दुसरे अजित पवार असोत, आता फसायला लागले. आता मात्र गरीब मराठ्याच्या विरोधात श्रीमंत मराठ्यांची एक टीम तयार करायला लागली. ते सरकारी बैठकीतून सिद्ध झालं. आत्ताच्या सरकारी बैठक होती ती, ती गोरगरिबांच्या न्यायाची बैठक नाही.
नाही, मराठा समाजाचं राज्यभर एवढं आंदोलन सुरू असताना तुमचे उपोषण झाले, मग आता ही ब- समितीची बैठक झाली, पुन्हा दोन दिवस वाढवून घेतले, म्हणजे खेळवत ठेवण्याचा प्रयत्न आहे का सरकारचा?
शंभर टक्के खेळविणारे ती बेचाळीस वर्षे खेळले त्यांनी. हे गोड बोलून उलट बैठकाला ज्यांना ज्यांना बोलवलंय त्यांना त्यांना डोळ्यावर आणणारे समाजाचे. हो बघा, आपला आजचा शब्द ध्यानात ठेवा, ज्यांना ज्यांना बैठकाला बोलवलंय त्यांना त्यांना डोळ्यावर आणणार, समाजाच्या डोळ्यावर आणून सोडणार हे सरकार. म्हणजे सरकार त्यांच्याकडून असणाऱ्याला संपित आणि नसणाऱ्याच्या पण मागं लागतं. गोरगरीब जनता इकडं करोडोना आंदोलन करते, त्यांना विश्वासात न घेता त्यांचा अपमान करून बैठका समाजावर लादायच्या हे सरकारचं काम. गोरगरिबाचा अपमान करायचा. पण एक लक्षात घ्या, शेवटी दोन हजार चोवीसला गरिबाच्या दारात यायचं. हा, तुम्ही आता कितीही षडयंत्र केले, कितीही माझ्या विरुद्ध ट्रॅप रचले, माझ्या विरुद्ध किती टोळी केली, सक्रिय मोठी आता जे अभियान राबवलंय तुम्ही ट्रॅप एका आमदारानं, त्यांनी जाहीर बोलून दाखवलेलं आहे त्यावेळेस आम्ही असं करणार आहे, तुम्हाला आरक्षणच द्यावं लागणार आहे, ते पण ओबीसीतच. तुम्ही आम्हाला बाजूला ठेवून, गोरगरीब मराठ्यांना बाजूला ठेवून स्वप्न बघू शकत नाही. सत्तेचे म्हणा, निवडणुकीचे म्हणा, आम्हाला गोरगरिबाला बाजूला ठेवून आमच्या गोरगरिबांचा अपमान करून तुम्हाला काही माकडचाळे करणारे जवळ धरून जर हे कुटाने वाढवायचेत ना, तर याचे परिणाम वाईट भोगावं लागणारे सरकारला, मुख्यमंत्र्यांना, त्यांना सुद्धा. फक्त माझं एकच म्हणणं आहे, कोणाशीही गद्दारी करा पण मराठ्यांशी करू नका, हे सरकारने लक्षात ठेवा. सरकारला जाहीर सांगतो, कोणाशीही गद्दारी करा तुम्ही, मराठ्यांशी गरिबांशी गद्दारी करू नका. हा, पुरा तुमचं बेल बाहेर पाडल्याशिवाय गरीब मराठी सोडिणार नाहीत तुम्हाला. पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्हाला ज्याच्याशी गद्दारी करायची त्याच्याशी करा, सरकारला सांगतो, मराठ्यांशी गरिबांशी गद्दारी करू नका, तुम्ही चालबाजी करू नका. तुम्हाला वाटत असन यांना बाजूला ठेवून त्या गरिबांना बाजूला ठेवून आम्ही असं करू तसं करू, आम्ही महाराष्ट्रातल्या जेवढ्या मागण्या आहेत तेवढ्यापासून मागं हटत नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी काम करणार आहेत. विभागवार तुकडे तुकडे पाडून आम्ही असे हागत बसणारे नाही. तिथं उशी हाग त्या तिकडं हाग त्या तिकडं हाग, शेण खाणारे पायदास आमच्या नाही आहेत. हा, या राज्यातल्या मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून अखंड महाराष्ट्र एका बाजूने उभा आहे. अखंड महाराष्ट्र, पुऱ्या महाराष्ट्राच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय तुम्हाला सुट्टीच नाही सरकारला. किती सरकारी बैठका घ्या आणि किती सरकारी अभ्यासका बोलाव तुम्ही, तुमचेच ते तुमचेच सगळी टोळी तुमची तुमचीच आहे ती, आमचं काही नाही देश समा.
पण तुम्ही ट्रॅप ट्रॅप सतत म्हणताय, ट्रॅप काय आहे हो?
आंदोलन बदनाम करणे का मी त्यांचं ऐकत नाही, मी सरकारचं ऐकत नाही, मी त्यांना मॅनेज होत नाही, मी त्यांना फुटत नाही, त्यांच्या संग बसत नाही, त्यांच्या बैठकीला जात नाही, त्यांच्या संग चहा पित नाही, त्यांच्या संग वडेपाव खात नाही, त्यांच्या संग भेळ खात नाही, त्यांच्या संग शेंगा खात नाही. ते म्हणतात गुळ शेंगा खा, ते खात नाही. ते म्हणतात आपण संडासला संग जाऊ, मी जात नाही. ते म्हणतात आपले कपडे बदला बदली करू, मग त्यांचं जमत नाही. ते म्हणतात तुला एकट्याला इमान बसायला देतो, चल बसायला, मी जात नाही. आपलं त्यांचं जमत नाही. महा जमतं मराठ्याचं माझं, त्यांचं महा जमत नाही. आणि मग काय करायचं, मग काय करायचं, तर मग याला करा बदनाम, रचा ट्रॅप याच्या विरोधात. जाहीर बोललेत राव, आपल्या चॅनल जवळ येते, जाहीर बोललेत ती की मी अभियान राबवणार आहे. एक टिकल्यावाला देव, गोल टिकल्या, हा त्यो टिल्ल्या बाबण्या गोल त्यो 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 बोलला ना, त्यो मी अभ्यासक घेणार दोन महिन्यापूर्वी म्हणला होता.
परत मी समन्वय घेणार, संघटनेचे लोक घेणार, मराठ्यांचे बुद्धिजीवी, बुद्धिजीवी, हा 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 काय शब्द आहे बुद्धिजीवी, पंधाड मिश्या बुद्धिजीवी घेणार म्हणे आम्ही सगळे असे म्हणले ते. आणि ते आता ते ते अभियान आणि तो ट्रॅप रचला माझ्या विरोधात, माझ्या समाजाच्या विरोधात. आता कशासाठी की मी ह्या मागण्या करू नये, मी गोरगरिबांच्या बाजूने लढू नये. तुम्ही मला किती त्रास द्या बरं का, मराठ्यांच्या नेत्या हो तुम्ही बी, सरकारमधल्या बी सगळ्या मंत्र्यांनी, तुम्ही किती त्रास द्या मला, मी मराठ्यांसाठी लढणार म्हणजे लढणार. हा शेवटच्या श्वासापर्यंत मराठ्यांसाठी लढणार आणि राज्यातल्या मराठ्यांसाठी लढणार. गरीब मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार आणि ते बी सरसकट कुणबीच घेणार, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी घेणार, तीनही गॅजेट बी घेणार, एक सोडणार नाही. मी प्रांतवाईज वाद नाही घालू शकत. हा एकाच्या पोराला द्या आणि दुसऱ्याच्या देऊ नका, ह्या विभागाला द्या आणि त्या विभागाला द्या, पुऱ्याचंच कल्याण.